नमस्कार, स्वागत आहे छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे तुळशीचं लग्न आणि सगळी माझी तयारी करून झाली तुळशीच्या लग्नाची. तर छान असे दिवे लावलेत, रांगोळी काढले, सुंदर असा आपला जिना सजलाय आणि तुळशी मातेचे पण सुंदर अशी सजावट केले. सगळी झाडं अशी मी जिन्यामध्येच लावलेत आणि तुळशी पण जिन्यामध्येच आहेत. तुळशी लावल्यात आणि आल्यात पण सुंदर अशा. आणि आज आहे तुळशीचं लग्न, तर सगळीकडे असे दिवेही लावून घेतलेत, रांगोळी काढले, जुईनंही फुलाची रांगोळी काढले. दोन तुळशी आहेत, एक राम तुळस आणि एक कृष्ण तुळस. तर एक तुळस वृंदावनमध्ये आणि एक छोट्याशा कुंडीमध्ये, तर दोन्ही पण मांडलेत मी इथं. आणि त्यांची खणा नारळ आणि ओटी भरले, हार घातलेत, लाह्या, बताशे, आवळा, चिंच, बोरं असं देवीला अर्पण करायचं असतं, तर ते पण सगळं केलं. आणि सुंदर अशी रांगोळी ही बघा कशी किती छान रांगोळी. आणि इथं श्रीकृष्ण आहेत, दोन श्रीकृष्ण पण आहेत मंदिरामध्ये. तर दोन तुळशी म्हणून दोन श्रीकृष्ण ठेवलेत आणि सुंदर अशी रांगोळी काढली आणि रांगोळीवरती ना दिवे लावलेत. आणि हा आहे आपला जिना छोटासा, तर एकदम सजलाय आज दिवेही लावल्यामुळं. आणि खूप छान मी देवीला साडीही नेसून घेतली. तुळशीचा कट्टा वगैरे नाही आहे, छोट्या छोट्या कुंड्या आहेत. तर मी स्टूल घेतला आहे आणि स्टूलला साडी नेसवले आणि त्याच्यावरती तुळशी ठेवल्यात, तुळशी वृंदावन. श्रीकृष्णांना पण स्टूलवरतीच ठेवलं आहे आणि पाट मांडला आहे आणि वरस हांतरून मग त्याच्यावरती श्रीकृष्ण ठेवले. ताट पण तयार करून घेतलं आहे, दिवा, आरती, नंतर कापूर हे सगळं तयार करून ठेवलं आहे. आणि देवीची ओटी ही भरलेलं, तर खूप सुंदर असं देवीचं आज रूप दिसतंय. तर आता आम्ही लग्न लावून घेणार आहे. कवट पण आवडतं देवीला, तर कवट पण वाहिलं जातं, तर कवट पण ठेवलं आहे. आणि इकडं सुंदर अशी रांगोळी काढली, तुळशी विवाह. आणि आता आम्ही लावणार आहे लग्न. देवीला मुकुट पण घातल्यात, तर योगायोगाने दोन मुकुट होते घरामध्ये देवीचे, तर ते पण तुळशीला घालून घेतले. किती सुंदर दिसतेत आपल्या तुळशी माता. चालू आहे आता आमचं लग्न लावायचं. तर नवरदेव म्हणून यशला उभा केलं होतं, त्याला टावेल टोपी दिलं होतं घालायला. आणि सगळी आपली वराडी मंडळी तर इथं सगळे था थांबलेत लग्न लावण्यासाठी. आणि तन्मयनी आणि तन्मयच्या मित्रांनी दोघांनी आंतरपाठ धरलाय आणि रुमालालाच मी असं स्वास्तिक काढले आणि ते त्याचाच आंतरपाठ धरलाय. तर चालू आहे आता इथं लग्न तुळशी मातेचं.
लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश.
यूट्यूबवरच्याच मंगलाष्टिका लावल्या होत्या आणि आमचा यश काय एका जागेला थांबत नव्हता. नवरदेव म्हणून तो सारखा इकडं तिकडं पळत होता आणि जुईवरती होती तर तो जुईकडं जायचा सारखा आणि नंतर खाली यायचा. तर एका जागेला तो काय थांबतच नव्हता. आणि आता आमचं चालू आहे इथं लग्न लावायचं. कॉपीराईट क्लेम येईल म्हणून मी काय लग्नाचा मंगलाष्टिकेचा आवाज कमी केला आहे, कारण कॉपीराईट क्लेम येतो आहे. तर लग्नात कसं आपण पंचपक्वान्न बनवतो तसं स्वयंपाक पण बनवला होता सगळं. जय दिसत नाही इथं, तर तो गेला होता. माझी आई येणार होती तर तिला आणायला आणि त्यांना उशीर झाला यायला. तोपर्यंत आम्ही लग्नही लावून घेतलं. आर आरती झाली आणि नंतर मग नैवेद्यही दाखवून घेतला. तर अशा प्रकारे आम्ही तुळशीचे लग्न लावली. कसा वाटला तुळशीच्या लग्नाचा ब्लॉग सांगा कमेंट करून. दुसऱ्या दिवशी त्रिपुरा पौर्णिमा होती, तर मी आणि माझी आई दवाखान्यात गेलो होतो. तिला संधिवाताचा त्रास आहे, तर तिला घेऊन गेले होतो दवाखान्यात. तर तिथून तसं दवाखानाही झाल्यानंतर आम्ही पुण्यामध्ये गेलो आणि छान असं दगडूशेठ गणपतीचं दर्शन झालं. सुंदर अशी विठ्ठलाची मूर्ती पण सजवली होती आणि खूप छान दर्शन झालं. पहिल्यांदाच मी गेलते त्रिपुरा पौर्णिमेला. दगडूशेठ गणपती समोर इतकी सारी मिठाईची रास मांडली होती, तर भरपूर प्रकारच्या मिठाई होत्या त्याच्यामध्ये. आणि आज आतमधून व्हिडिओ पण काढू देत होते, पण छान असं आमचं दर्शनही झालं आणि एक दोन फोटो पण काढले छान असे. तर भावाची मुलगी सृष्टी आणि आई, तर आम्ही फोटोही काढले इथं. दिव्याची पण सजावट खूप सुंदर केली होती, खूपच मस्त वाटत होतं. भव्य असे सजावट होती दिव्यांची पण. सगळीकडे असे दिवेच केले लावले होते. दिव्याची रोषणाई पण मस्त. फुलांची रांगोळी आणि दिव्यांची सजावट खूप मनाला भावणारी होती. इतकी सुंदर की खूपच सुंदर रांगोळी काढली होती फुलांची आणि दिवे तर खूपच मस्त वाटत होते. रोषणाई तर खूपच छान होती.